वाईतील कंपनीचे अकाउंट हॅक, लंडनमधील बँकेत दीड कोटी ट्रान्सफर, मेल आयडीचा गैरवापर झाल्याचं स्पष्ट. आंतरराष्ट्रीय सायबर हॅकरचे रॅकेट. वाई औद्योगिक वसाहतीतील एका कंपनीच्या मेल आयडीचा गैरवापर करून अकाउंट हॅक करून सायबर चोरट्यानं कंपनीचे तब्बल एक कोटी त्रेपन्न लाख बावन्न हजार सातशे रुपये लंडनमधील बँकेत ट्रान्सफर करून घेतले. हा प्रकार समोर आल्यानंतर कंपनीच्या व्यवस्थापकानं वाई पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दाखल केली. मालाज फूड प्रॉडक्ट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीनं फ्रान्स येथील कंपनीला मशीन तयार करून देण्याची ऑर्डर दिली होती. त्याप्रमाणे वेळोवेळी त्या कंपनीला त्यांनी मागणी केल्याप्रमाणे अनामत रक्कम पाठवली. यापूर्वी या कंपनीला काही अनामत रक्कम देण्यात आली होती. जानेवारी महिन्यात या कंपनीला एक लाख सत्तर हजार युरो म्हणजेच भारतीय बाजार मूल्य किंमत एक कोटी त्रेपन्न लाख बावन्न हजार सातशे रुपये त्यांनी सांगितलेल्या खात्यावर पाठवले. त्याप्रमाणे मेलवर पत्रव्यवहार झाला होता. यानंतर जानेवारी महिन्याच्या अखेरीला फ्रान्स येथील कंपनीशी प्रत्यक्ष बोलणं झाल्यावर त्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नसल्याचं त्यांनी कळवलं. त्यावेळी त्यांचे खाते अज्ञात हॅकरने हॅक केले असून ही रक्कम परस्पर लंडनमधील एका बँकेच्या खात्यावर ट्रान्सफर झाल्याचं त्या कंपनीनं कळवलं. मालाज कंपनीने त्यांच्या बँकेशी आणि सायबर गुन्हे शाखेशी संपर्क साधून याबाबत माहिती दिली. यानंतर फ्रान्स स्थित बँकेने ही रक्कम असलेल्या खात्यावरील व्यवहार थांबवले आहेत. या दरम्यान सायबर हॅकरने किती रक्कम लांबवली हे अद्याप समोर आलं नाही. मालाज कंपनीचे व्यवस्थापक श्रीपाद सहस्रबुद्धे यांनी अज्ञात हॅकर विरोधात तक्रार दिली आहे. सातारा जिल्ह्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात रक्कम हॅक करण्याची सायबर चोरट्यांची ही पहिलीच वेळ आहे. यामध्ये आंतरराष्ट्रीय सायबर हॅकरचे मोठे रॅकेट कार्यरत असण्याची शक्यता सायबर पोलिसांनी व्यक्त केली आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.